सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
विनंती कृपया बसून घ्यायचंय. कार्यकर्त्यांना विनंती, कृपया आपण बसून घ्यायचं या ठिकाणी.
भैया.
सर्वांना विनंती आहे, आपण या मंडपात येऊन बसायचंय आपल्याला. काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रदेश वरून आलेल्या मंगल कलशाबरोबरच्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी प्रथमतः प्रास्ताविक पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष वामन तात्या जगताप.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या रथाच्या निमित्ताने या ठिकाणी ठिकाणी या महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस वेल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या संकल्पनेच्यासाठी ज्या ज्या किल्ल्यांची या ठिकाणी माती या ठिकाणी आपण संकलित करत आहोत आणि त्याचा एक आपली महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचा सन्मान कुठेतरी ठेवायचा आहे. या संकल्पनेतून संगम कलेचा सन्मान संस्कृतीचा आहे. महाराष्ट्राच्या गौरव रथ यात्रा अशा आशयाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. आत्ताच अण्णांनी सांगितल्याप्रमाणे बारामती, जेजुरी, इंदापूर या ठिकाणाहून आज सासवडच्या संत सोपानदेवांच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी याचं स्वागत करण्यात आलं आहे. आणि असाच हा पुढं फुरसुंगी मार्गे, हडपसर मार्गे पुढं महात्मा फुलेंच्या फुलेवाडा आणि लालबागला लाल मल्ला पुण्यामध्ये या ठिकाणी जाणार आहे. आता या ठिकाणी सर्वांचं प्राथमिक स्वरूपात स्वागत करत असताना अण्णांनी सांगितल्याप्रमाणे हे काहीतरी राष्ट्रवादी काँग्रेसची ध्येय धोरणं ठरलेली आहेत आणि त्याच्या या नियोजनामधूनच हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण करत आहोत. आणि हा करत असताना सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी अशी या संकल्पनेला साथ आहे आणि आदरणीय आपले पक्षाचे देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा रथाची वाटचाल चालू आहे. या ठिकाणी पुरंदरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत असताना मी पुरंदरचा इतिहास नवीन सांगण्याची काही गरज नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे कायम पुरंदर राहिलेला आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्राच्या पुढील काळामध्ये सुद्धा पुरंदर तालुका पक्षाच्या मागे खंबीरपणे उभा राहील. मग त्यातमध्ये पक्षाचे कार्यकर्ते सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला आपलं सर्वांचं प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि उत्तम.
या रथयात्रेनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्वच मान्यवर, या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा गौरव रथ या ठिकाणी चालू केलेला आहे. हा आपला रथ पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरवरून याची सुरुवात झाली आणि तो सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे जिल्हा असा आपल्या विभागामधून प्रत्येक किल्ल्याची माती आणि प्रत्येक पवित्र नदीचं पाणी असा हा दोन्ही कलश या ठिकाणी त्या मार्गे आपल्याला मुंबईमध्ये या ठिकाणी जाणार आहे आणि त्याचं तिथं कलश पूजन हे आपल्या देशाचे, आपल्या पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, त्या ठिकाणी तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व आपल्या पक्षाचे सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी याचं पूजन करणार आहेत. त्यामध्ये आपल्या पक्षाचा उद्देश असा आहे की आपल्या महाराष्ट्राचा गौरव या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी वाढवलेला आहे त्याच्यामध्ये आपले माजी मुख्यमंत्री असतील, या ठिकाणी भारतरत्न असतील, असे विविध क्षेत्रातील मान्यवर यांचा सत्कार सुद्धा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी गौरवशाली महाराष्ट्र या घडवण्यासाठी आपल्याला ज्या ज्या थोर पुरुषांनी सहभाग घेतला त्यांचा सर्वांचा सन्मान आणि आपल्या महाराष्ट्राचा सन्मान वाढवण्यासाठी ही गौरव रथयात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी पुरंदर तालुक्यामध्ये या यात्रेनिमित्त आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत करतो या ठिकाणी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायरेश्वरावर दोन दिवसापूर्वी तो कार्यक्रम झाला आणि त्या किल्ल्यावरील पवित्र माती या कलशामध्ये आज आपण स्थापित केलेली आहे. या सुखकर सोहळ्यासाठी एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर साठ ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र कुठे गेलेला आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि यामध्ये सर्वात अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा सिंहाचा वाटा आहे आणि तीच परंपरा आपले नेते अजितदादा पवार पुढे चालवत आहे. तुम्हा सर्वांचं
देव राजा शिवछत्रपती आणि सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी आपले सर्वांचे आदरणीय लोकप्रिय नेते माननीय अजितदादा पवार यांच्या संकल्पने संकल्पनेतून संगम कलेचा आणि सन्मान संस्कृतीचा हा महोत्सव यावर्षी प्रथमच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत माननीय अजितदादा यांनी आयोजित केलेला आहे. खरं तर आपला महाराष्ट्र हा कला आणि संस्कृतीचा अभिमान स्वाभिमान आहे. या महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, महाराष्ट्राची मान उंचावली, त्या सर्वांचंच या आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण स्वागत सन्मान मुंबई या ठिकाणी करणार आहोत. अतिशय आगळावेगळा असा उपक्रम आदरणीय नेते अजितदादा पवार यांनी मांडला आणि पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रतिसाद देऊन ही यात्रा मुंबईपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हाती घेतलंय. सर्वांचं मनापासून स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरंदर, भोर, वेल्हा या तालुक्यातील सगळे प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते वर्ग, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा महाराष्ट्र देशा, कणखर देशा, राकड देशा, महाराष्ट्र देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. या देशामध्ये महाराष्ट्र राज्याला एकमेव राज्य आहे की ज्याच्या नावामध्ये राष्ट्र आहे. आणि याचं वेगळं कारण आहे की या महाराष्ट्राला हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि हा इतिहास पुढच्या काळामध्ये संक्रमित त्यांनी काम केलं. आपण ज्या भागामध्ये आहोत त्या पुरंदर, भोर आणि वेल्हे परिसरामध्ये सह्याद्रीच्या कडेकपारीवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी वावर ठेवून मोगलांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्या स्वराज्याची निर्मिती केली. तिथ्याच पुरंदरच्या किल्ल्यावरती शंभूराजांचा जन्म झाला हे सुद्धा आपल्याला विसरून चालता कामा नये. आणि ही सगळी ऊर्जा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे आणि म्हणून राष्ट्र
असणारे सर्वच मान्यवर ज्यांचा उल्लेख माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी केला, त्याच्यामध्ये पाहुणे म्हणून फक्त एक चार पाच उल्लेख करतो. आदरणीय सुरेश अण्णा असतील, लतीबाई असतील, त्याचबरोबर राजाभाऊ कोरेकर असतील, संतोषजी घोरपडे असतील आणि मग सगळेच वामन ताते असतील, उत्तम बापू कुंजीर साहेब, माझे आमदार कुंजीर साहेब, आता सगळ्यांची नावं घेत नाही. उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर या रणरणत्या उन्हामध्ये महाराष्ट्राचा गौरवरथ यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी निघालेली आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर उत्तर महाराष्ट्र असेल, त्या सगळ्या परिसरामध्ये असणाऱ्या सगळ्या किल्ल्यावरील माती म्हणजे त्या आणि प्रत्येक ठिकाणी असणारी जी पवित्र नदी आहे त्या पवित्र नदीचं जल हे दोन्ही दोन्ही त्या ठिकाणी गोळा केल्यानंतर कलशामध्ये जांभोरी मैदान वरळी येथे हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राची शान आहे, हा महाराष्ट्राचा हा गौरव आहे, संगम कलेचा आहे, संगम संस्कृतीचा आहे, संगम विचारांचा आहे. महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या ज्या थोर विभूती आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून राजर्षी शाहू महाराजांच्या पर्यंत हे सगळे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेब ज्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षाच्या माध्यमातून हा समतेचा विचार आहे. आपली जे परंपरा आपल्याला जपायचं आहे, इतिहास जर आपण समजून घेतला नाही तर इतिहास घडवता येत नाही. म्हणून इतिहासाचे नायक बनण्या इतिहासाचे गायक बनण्यापेक्षा इतिहासाचं नायक बनलं पाहिजे, किमान पक्षी खलनायक तरी बनू नये, एवढी काळजी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. म्हणून ज्याला इतिहास समजला तोच इतिहास त्या ठिकाणी घडवू शकतो. म्हणून छत्रपती शिवा रामायण महाभारतापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंत आपण सगळेजण इतिहासाच्या वरती त्या ठिकाणी जगत असतो. पण इतिहासामध्येच फक्त रममाण झालो तर वर्तमान घडवायचं राहतो आणि वर्तमान जर आपण नीटपणानं घडवलं नाही तर उद्याच्या काळात त्या लोकांना इतिहास कोणता वाचायचा हाही त्या ठिकाणी प्रश्न पडतो. म्हणून खरं तर नामदार अजितदादा पवार साहेबांच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणची माती, प्रत्येक ठिकाणचं पाणी आपण त्या ठिकाणी गोळा करतोय. त्या माध्यमातून त्या प्रत्येक एरियामधला विचार, तिथलं संस्कृती, तिथला इतिहास, तिथला भूगोल, तिथलं नागरिकशास्त्र, लोकांचं राहणीमान, जीवनमान, समस्या, अडचणी, वेदना, दुःख आणि उद्या कुठे जायचंय या सगळ्या प्रकारचा विचार ह्या दोन कलशाच्या माध्यमातून महाराष्ट्रातला त्या ठिकाणी एकत्र करायचा आहे. आणि हा विचार एकत्र केल्यानंतर उद्याचा महाराष्ट्र कसा घडवायचा याच्याबद्दलचा विचार अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. त्या निमित्तानं संघटन मजबूत होतंय. मी या सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये आपण त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तीच पोहोचवायची. मला असं वाटतं अजितदादासारखं नेतृत्व आपल्याला मिळाले. स्वतःहून कोणावरती टीका अजितदादांनी आजपर्यंत कधी केली नाही. अजितदादांच्या भाषणातला महत्वाचा गाभा एवढाच असतो, अजितदादांचा विकास करायचा आणि विकासाचा तो विचार त्या ठिकाणी असतो. मी काम इथं आलोच नसतो. इनडायरेक्टली ते संघटन आहे आणि मला असं वाटतं, म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार, धन्यवाद.
महोत्सव दोन हजार पंचवीस एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली, संयुक्त महाराष्ट्राची. आज त्या निर्मितीला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. या पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सांस्कृतिक, कला, सामाजिक, शैक्षणिक योगदान ज्यांचं ज्यांचं आहे ही माहिती नवीन पिढीला व्हावी या उद्देशाने संपूर्ण भारत देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच कुठल्या तरी एका पक्षानं हा इतिहास सांगायचं ठरवलंय आणि तो इतिहास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि राज्याचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी ठरवलं की आपल्या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम या युवा पिढीला आपण हा महाराष्ट्राचा इतिहास सांगूयात. ह्या महाराष्ट्राचा इतिहास दैदिप्यमान असा इतिहास आहे. हे राज्य देशात प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. ते प्रथम क्रमांकावर येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, शैक्षणिक काम केलेलं आहे, सांस्कृतिक काम केलेलं आहे, राजकीय वसा आहे या महाराष्ट्राला, या सर्वांची माहिती या तरुण पिढीला द्यावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, तो आपण साजरा करणार आहोत. म्हणून एक, दोन, तीन आणि चार असे सलग चार दिवस जांभोरी मैदान वरळी या ठिकाणी आपण हा महोत्सव घेतलेला आहे. आणि हा महोत्सव घेत असताना महाराष्ट्रातल्या सहा विभागातून हे सहा संयुक्त महाराष्ट्राचे रथ, महाराष्ट्रातील संपूर्ण पवित्र नद्यांचं पाणी, आमच्या शिवछत्रपतींच्या गडकोट किल्ल्यांची माती, अशा पद्धतीने या दोन कलशामध्ये आपण मुंबईला नेणार आहोत. मित्रांनो, हे करीत असताना पंचवीस तारखेला कोल्हापूरला पन्हाळगड, पन्हाळा, पन्हाळ्यावरून आपले मंत्री हसन मुश्रीफांच्या हस्ते या कलशाची सुरुवात झाली. तिथं फक्त आपण गडकोट आणि नद्याच नाही, ज्याने ज्यांनी स्वराज्याची निर्मिती करताना बलिदान दिलंय तिथं जीवा काशिदांची पन्हाळ्याच्या पायथ्याला आपण गेला असाल तर समाधी आहे. महान विभूती ज्यांची महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये साथ आहे अशा सर्वच लोकांचा आपण सन्मान करणार आहोत. चारही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची खाद्य संस्कृती आहे. कोकणातले मासवडे असतील, कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं हे असेल, मराठवाड्यातलं जेवण असेल, विदर्भातला ठेचा असेल, जळगावचं वांग्याचं भरीत असेल, हा खाद्य महोत्सव तिथं घेतलेला आहे खाद्य संस्कृती म्हणून. बारा.
सासवड, भोर, वेल्हे, पुरंदर या प- परिसरातून आलेल्या स या रथाचं स्वागत करण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. पासष्ट वर्षांनी महाराष्ट्राच्या चळवळीची धगधगती मशाल आणि एकशे पाच हुतात्म्यानं दिलेलं बलिदान आणि त्यानंतर हे झा निर्माण झालेलं राज्य हे नव्या पिढीला कळावं म्हणून आपले राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र गौरवशाली महोत्सव दोन हजार पंचवीस चं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रास्ताविकामध्ये आणि राजूनी आणि चेअरमन साहेबांनी खूप काही सांगितलेलं आहे, मी आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणाऱ्या दादांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्राचा मंगल कलश सहा विभागातून सहा रथ आज पंचवीस तारखेपासून मुंबईच्या दिशेने कार्यरत आहेत. या
या ठिकाणाहून आलेले सर्व अध्यक्ष, काँग्रेसचे आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, दुर्गाडे सर, वामन तात्या जगताप आणि काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, अजून काँग्रेस जात नाही म्हणत. अखिल भारतीय राष्ट्रवादी पार्टीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे मित्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुनीलभाई तटकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र गौरव यात्रा ही विभागवाईज सुरू करावी आणि त्या.